Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. थंबनेल तुम्ही बघितलाच आहे की चेहऱ्यावर जर का pimples चे काळे डाग किंवा मग वांग असतील तर आपण मेकअप कसा करायचा. तर या ठिकाणी की नाही मी अगदी इझी स्टेप सांगणार आहे. अगदी झिरो नॉलेज असेल ना तुम्हाला मेकअपचं तरी सुद्धा तुम्ही हा मेकअप अगदी इझी करू शकतात. आणि फक्त स्टेप बाय स्टेप तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लक्ष द्या की कुठल्या क्रीम वापरते, कुठले प्रोडक्ट वापरते, तर त्यानुसार तुम्ही केला ना तर अगदी म्हणजे आपल्या चेहऱ्यावरचे डाग आपण मिनिटात हाईड करू शकतो आणि कॉन्फिडन्स आपला परत येणार आहे. तर या ठिकाणी आता सगळ्यात आधी आपल्याला चेहरा चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर त्यावर आपल्याला लावायचं आहे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर नंतर या ठिकाणी आता मी मॉइश्चरायझर ऑलरेडी लावलेलं होतं, त्यामुळे मग मी इकडे लावलंय आता सनस्क्रीन. आणि तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरत असाल तर ते सनस्क्रीन वापरा. त्यानंतर आपल्याला सनस्क्रीन लावल्यानंतर तुम्ही आधी एकतर सनस्क्रीन लावू शकता आणि मग मॉइश्चरायझर किंवा मॉइश्चरायझर लावा, त्यानंतर सनस्क्रीन लावा. आणि सनस्क्रीन लावल्यानंतर आपल्याला इकडे फॉरेव्हरचं 52चं मी हे फाउंडेशन यूज करते. तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार आणू शकतात किंवा मग हे बऱ्यापैकी जो माझा स्किन टोन आहे ना त्या स्किन टोनला चालतं. तर ते आपल्याला थोडंसंच घ्यायचं आहे, अगदी म्हणजे 2 ड्रॉप घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर असं टॅप टॅप करायचं. त्यानंतर ब्लेंडरच्या साहाय्याने असं व्यवस्थित आपल्याला सगळीकडे ब्लेंड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला स्किन टोन इव्हन दिसतो. इव्हन दिसणार नाही जर का आपल्या चेहऱ्यावर वांग असतील तर वांग थोडंसं उठून दिसतं, तर त्यामुळे की नाही बाकी जो स्किन टोन आहे तो आपला इव्हन होऊन जातो. आणि आता बघा फाउंडेशन लावल्यानंतर थोडासा कव्हरेज आलेला आहे स्किनला. त्यानंतर आता क्रायलॉनचं मी इकडे कन्सिलर पॅलेट वापरते. हे क्रायलॉनचं पॅलेट मोठं आहे, पण तुम्ही या पद्धतीचे छोटे अगदी क्रायलॉनचे जे कन्सिलर आहेत ना ते आणू शकतात. ते अफोर्डेबल रेटमध्ये आपल्याला मिळतात आणि कुठल्याही शॉपवर ते मिळून जातील, जनरल स्टोअर्स किंवा आपण जिकडे कॉस्मेटिक वगैरे मिळतं ना त्या ठिकाणी मिळून जातील. तर मी ते घेतलेले आहे आणि 2 शेड मी एकत्र करते माझ्या स्किन टोननुसार. जर का तुम्हाला लक्षात येत नसेल की कुठला शेड घ्यावा, आपल्याला जर का कळत नसेल तर आपण शॉपवाल्यालाच सांगायचं की माझा स्किन टोन बघा आणि त्याप्रमाणे मला कन्सिलर द्या. मग ते आपल्याला सजेस्ट करतात की तुमच्या स्किन टोनला कुठलं चालेल असं, त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. तर इकडे आता दोघं शेड मी एकत्र केले आणि त्यानंतर फक्त जे Pigmentation चे डाग आहेत किंवा मग pimples चे काळे डाग आहेत त्यावरच आपल्याला हे कन्सिलर अप्लाय करायचं आहे आणि तेवढ्याच डागांना फक्त हाईड करायचं आहे, कारण पूर्ण चेहऱ्याला आपण फाउंडेशन लावलंय त्यामुळे बाकीच्या चेहऱ्याला गरज नाहीये कन्सिलर हे करायची. आता इकडे गोंधळ आहे माझं तर ते पण मी हाईड करू शकते त्याच्याने आणि त्या गोंधळवर पण थोडंसं लावून घ्यायचं आहे, कारण पूर्वी गोंधळ वगैरे करून ठेवायचे पण आता आपल्याला ते आवडत नाही. त्यानंतर जिथे पण आपल्याला वाटलं की या ठिकाणी डार्क सर्कल आहेत किंवा होटांच्या आजूबाजूला काहींना काळपटपणा येतो तर त्या ठिकाणी पण आपण हे कन्सिलर वापरू शकतो.
तर या ठिकाणी छोटं ब्लेंडर घेतलंय मी आणि त्यानेच मी आता पूर्ण व्यवस्थित ते कन्सिलर पूर्ण चेहऱ्यावर असं म्हणजे हे करून घेते, डागांवर पसरून घेते, ब्लेंड करून घेते, म्हणजे व्यवस्थित दिसेल. आता बघू शकताय की बिना मेकअपचा आणि थोडासा मेकअप, दोन प्रोडक्ट आपण या ठिकाणी आता फक्त वापरलेले आहेत मेकअपची आणि त्यावरूनच आपला चेहरा बघा कसा ग्लो आलाय. त्यानंतर काही नाही, सिंपल आपलं कॉम्पॅक्ट पावडर आपण जे वापरत असू तर ते वापरायचं किंवा मग लूज पावडर कुठलंही वापरलं तरी चालणार आहे, पण हे सगळे प्रोडक्ट चांगल्या कंपनीचे असले पाहिजे आणि तेच आपण यूज करायचे, म्हणजे जेणेकरून ऑलरेडी आपली स्किन थोडीशी सेन्सिटिव्ह असते आणि त्यामुळे की नाही आपण जे ब्रँड वापरतो ना ते चांगले पाहिजे, त्यामुळे आपल्याला स्किनला काही साईड इफेक्ट वगैरे होणार नाही तसं, त्यामुळे आपण चांगल्याच कंपनीचे वापरा. तर या ठिकाणी बघा कॉम्पॅक्टला आपण लावायचं आहे वरून, म्हणजे मग कसं आहे की मेकअप आपला अजिबात हलणार नाही, व्यवस्थित दिसेल. खूप असं जास्त फासल्यासारखं किंवा केकी किंवा मग अगदी असं ऑइली वगैरे दिसणार नाही, त्यासाठी आपण कॉम्पॅक्ट लावून घ्यायचं. अगदी वॉटरप्रूफ हा मेकअप तयार होऊन जातो. तुम्ही हा मेकअप करून पावसात जरी भिजले ना तरी सुद्धा मेकअप अजिबात हलणार नाही. सकाळी केला तर संध्याकाळपर्यंत 8 ते 10 तास काहीही होत नाही. त्यानंतर आता इकडे आता रोजच्या वापरात जर का आपल्याला म्हणजे डेलीसाठी जर आपण करत असू थोडंसं, तर फक्त आधीचे प्रोडक्ट सांगितले ना, कन्सिलर आणि फाउंडेशन हे दोन यूज करायचे, बेस तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वाटलं तर आपण हे बाकीचा मेकअप करू शकतो. म्हणजे या ठिकाणी आता लिपस्टिक म्हणा किंवा मग आयलाइनर म्हणा, तर ह्या गोष्टी आपल्यावर आहेत की चला आपल्याला बाहेर जायचं कुठेतरी किंवा फंक्शनला जायचं तर त्यावेळेस आपण करू शकतो. तर इकडे आता लिप लायनर लावून घेतलंय आणि इकडे आता लिपस्टिक लावते. तर दोन शेड मी एकत्र करत असते, म्हणून हा एक शेड आधी लावून घेतला मी, तो थोडा फिकटच आहे, त्यामध्ये दुसरा शेड मी मिक्स करते. मला जसा कलर माझ्या आवडीचा असला तसा मी लावून घेत असते. तर एवढा मेकअप आपण रोज तर काही करत नाही, पण हा जो फेसचा आपण बेस तयार केला आहे ना की आधी मॉइश्चरायझर, नंतर मग सनस्क्रीन आणि त्यावर फाउंडेशन, त्यानंतर कन्सिलर, हे चार प्रोडक्ट आपण वापरायचे आणि रोज आपण आपला मेकअप असा करू शकतो. आणि थोडंसं आपला कॉन्फिडन्स लेवल पण वाढून जातो यामुळे, कारण आपला चेहरा आधी आपली स्किन चांगली असते आणि अचानक हे जे Pigmentation किंवा मग पिंपल्समुळे जे काही चेहऱ्यावर काळे चट्टे वगैरे येतात ना, त्यामुळे कॉन्फिडन्स लेवल खूप कमी होऊन जातो आपला आणि कुठेही जायला आपल्याला अजिबात आवडत नाही, कारण आधी आपली स्किन चांगली असते आणि अचानक आल्यानंतर ते पचवणं फार कठीण होऊन जातं. त्यामुळे की नाही आपण खूप असं म्हणजे जास्त प्रोग्राममध्ये जाण्याच्या वेळेस आपल्याला टेन्शन येतं की अरे एवढी तयारी करा आणि चेहऱ्यावर ते डाग, मग आपल्याला अजिबात आवडत नाही ते. त्यानंतर आता मी लिपस्टिकनेच थोडंसं आय मेकअप करून घेतलाय, म्हणजे मी फक्त लावून घेतलंय. खूप जास्त हेवी असा आय मेकअप काही मी तुम्हाला दाखवत नाही, मी फक्त बेस दाखवते की डाग आपल्याला कसे हाईड करायचे. तर या ठिकाणी आता जर आपण नाईटला वगैरे जात असणार मेकअपला तर त्यावेळेस मग आपण असं हे हायलायटर वगैरे यूज करू शकतो आणि त्यामुळे अजून छान उठून दिसतो आपला मेकअप. तर इकडे आता मी नोजवर लावलंय, त्यानंतर इकडे लावते फॉरहेडवर.
तर मेकअप फिक्सर आता मी लावून घेते. म्हणजे कसं आहे की आपला मेकअप असा फिक्स राहतो आणि त्यानंतर आपण काजळ लावू शकतो आणि आपल्याला वाटेल तर आपण आय मेकअप हेवी करू शकतो. पण जर का आपल्याला रोजच करायचा असेल मेकअप तर तुम्हाला असं वाटेल ना की आता रोज रोज एवढं कोण करणार, तर आपल्याला अगदी 10 मिनिटात होऊन जातं. हे रोज सवय झाली ना की अगदी 10 मिनिटात होतो. आणि बेसिक गोष्टी आहेत ह्या सगळ्या. आपण खूप काही जास्त हेवी असा मेकअप करायचा नाहीये, फक्त आपले डाग हाईड व्हायला पाहिजे आणि आपला कॉन्फिडन्स लेवल वाढला पाहिजे, त्यासाठी फक्त हे करायचं आहे. कारण Pigmentation किंवा कुठलेही उपाय नाही आहेत किंवा इलाज नाही आहे, ते फक्त थोडेसे फिक्कट होतात. कुठलाही आपण मेडिसिन वगैरे घ्या किंवा कुठलंही क्रीम वापरा, त्याने फक्त थोडे फिक्कट होतात, पण ते जात नाही. आणि कसं आहे ना की ते सुरुवातीलाच आपण आता म्हणजे हे एक्सेप्ट करूनच घ्यायचं की हे जाणार नाही आहेत, हे कायमच आपल्या चेहऱ्यावर राहणार आहेत. त्यामुळे की नाही आपल्याला सवय पण होऊन जाते आणि आपल्याला बाहेर जायच्या वेळेस आपण असा लाईट लाईट मेकअप केला किंवा मग घरी असलो तेव्हाही केला तर चालतं आणि आपण छान दिसू शकतो किंवा चार चौघांमध्ये जाऊ शकतो. तर आता नवरात्र चालू आहे, त्यामुळे की नाही आपल्याला जावंसं वाटतं आणि आपणही छान दिसलो असं वाटतं. तर आपण असा हा लाईट लाईट मेकअप जर का केला तर आपणही सुंदर दिसू शकतो. आणि बघू शकताय तुम्ही मेकअप, मलाही Pigmentation आहे आणि दोघं चीकवर मला आहेत म्हणजे Pigmentationचे डाग, पण आता मेकअप केल्यामुळे ते हाईड झालेत. सुरुवातीला तुम्ही बघितलं तर ते एवढे दिसत नसतील कॅमेऱ्यात, पण आहेत मलाही. कधीतरी जर माझे ब्लॉग बघितले तुम्ही, बघितले नसतील तर कधी कधी विना मेकअपचे असतात त्यावेळेस दिसतात ते. तर या ठिकाणी बघा असं लाईट मेकअप करून आपण जाऊ शकतो. पूर्वी की नाही मला अजिबात मेकअपमध्ये इंटरेस्ट नव्हता आणि मला मेकअप यायचा पण नाही, कारण कधी गरजच वाटली नव्हती. पण आता ह्या Pigmentationमुळे की नाही मी मेकअप शिकले आणि प्रत्येक वेळी कुठे लग्न कार्यात गेले की कोणाला सांगणार आपण की बाबा मेकअप करून द्या, प्रत्येक वेळी आपल्याला शक्य होत नाही पार्लरला जाणं, म्हणून मी स्वतःच मेकअप करायला शिकले. म्हटलं चला ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनवून टाकूया आणि चार चौघींना फायदा झाला ह्या टॉपिकचा, ह्या व्हिडिओचा, तर अजून आपल्याला काय पाहिजे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.